भाजपवर नाराज असलेले dhairyasheel mohite patil हे madha lok sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र त्यात आता आणखी एक बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून या मतदारसंघातून संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आणि पवार यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जाते. रविवारी शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी यावर खलबत्ते होऊन गायकवाड यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात प्रवीण गायकवाड विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. madha lok sabha मतदारसंघातून भाजपनं नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली, मात्र या उमेदवारीला विरोध करत अकलूजच्या मोहिते पाटील यांनी कडाडून विरोध करत बंडाचे हत्यार उपसलेले आहेत. यातूनच मोहिते पाटील हे शरद पवार गटाच्या गळाला लागले होते. यासाठी तुतारी हातात घेण्याची तयारीही त्यांनी उचलली होती. पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातील सदस्यांची भेट घेत त्यांचं मनपरिवर्तन केल्याचं समजतंय. त्यामुळे ऐनवेळी महाविकास आघाडीतून लढण्यासाठी शरद पवार यांनी त्यांचे विश्वासू सहकारी प्रवीण गायकवाड यांना तयार राहण्याचे आदेश दिलेत. रविवारी पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत यावर सखोल चर्चा करण्यात आली. स्वतः गायकवाड यांनीही लढण्यास सहमती दर्शवली आहे. गायकवाड हे पुण्यातील असले तरी त्यांची माळशिरस तालुक्यात शेती घर आहे, त्यामुळे या मतदारसंघाशी त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. मोहिते पाटील यांचे या मतदारसंघात मोठं काम आहे, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीकडून लढावी ही आमची इच्छा आहे. मात्र ते लढणार नसतील तर मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे, तशी इच्छा मी शरद पवार यांना भेटून कळवलेली आहे, असं प्रवीण गायकवाड म्हणालेले आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.